श्री स्वामीनारायण गुरुकुल शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त श्री स्वामीनारायण आंतरराष्ट्रीय गुरुकुल शाळेमध्ये परमपूज्य श्री कृष्णचरणदासजी स्वामीजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी श्री स्वामीनारायण गुरुकुल नवी मुंबईचे संचालक परमपूज्य श्री विश्वमंगलदासजी स्वामीजी, विरक्त जीवन दासजी स्वामीजी, ब्रह्मस्वरूप दासजी स्वामीजी, निर्वेद जीवन दासजी स्वामीजी, ऋषिकेश भगतजी, शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर पी हरिबाबू रेड्डी सर, शाळेचे सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी स्वातंत्र्य दिन साजरा करताना आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स सारखे पोशाख परिधान करून विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर प्रात्यक्षिके सादर केली. तसेच भगतसिंग यांच्या जीवनावर प्रकाश टाकून सर्वांची मने जिंकली. तर काही विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर करून देशभक्तीपर नृत्य करत सर्वांचं लक्ष आपल्याकडे ओढवून घेतले. या कार्यक्रमात परमपूज्य श्री कृष्णचरणदासजी स्वामीजी यांनी सर्व विद्यार्थ्यांना संबोधून देशभक्तीपर प्रेरणादायी मार्गदर्शन केले आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.